उद्धवराज प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. मुजरेवाडी येथील उद्धवराज प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळाव्यात भाजीपाला मंडईचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाच्या अध्यक्षस्थानी निसर्ग माझा सखाच्या संस्थापिका विद्या भोसले या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून बहुजन आवाज न्यूज चॅनलचे उपसंपादक विजयकुमार लोंढे, आदर्श मार्कंडे प्रशालेचे प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड हे उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध पालेभाज्या, फळभाज्या, वडापाव, कचोरी, भेळ, फरसाण, चहा यासारखे विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल उभे केले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना उद्धवराज प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक वागेश शास्त्री म्हणाले की, गेल्या 2 वर्षापासून कोरोनामुळे मुलांच्या मनामध्ये जी अनामिक भीती झाली आहे ती दूर करण्यासाठी, मुलांना एक वेगळा आणि नाविन्यपूर्ण अनुभव देण्यासाठी, तसेच मुलांच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी, प्रत्यक्ष कृतीतून व्यवहार ज्ञानाचे शिक्षण देण्यासाठी बाल आनंद मेळावा व आठवडे बाजार आयोजित करण्यात आला असे म्हणाले. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन निसर्ग माझा सखाच्या संस्थापिका विद्या भोसले, बहुजन आवाज न्यूज चॅनलचे उपसंपादक विजयकुमार लोंढे, प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड म्हणाले, शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे हा हेतू आहे असे सांगितले. यानंतर वृक्षारोपण, वार्षिक क्रीडा स्पर्धा, पारितोषिक वितरण करण्यात आले. यानंतर जयश्री राऊत, राजश्री राऊत या पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी अनिल मागाडे, काशीनाथ जंगलगी, संगमेश्वर मुचंडे, शांतप्पा स्वामी, प्रमोद कुलकर्णी, प्राध्यापक शिवलिंग अचलेरे, संध्या मगर, शिक्षकेतर कर्मचारी श्रीशैल स्वामी, दत्ता गायकवाड, विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक अश्विनी राऊत, वैशाली मकनापुरे, प्रणोती विद्यासागर, गीता घोडके मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगल बनसोडे यांनी केले, तर संध्या भिंगारे यांनी आभार मानले.
इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आदर्श मार्कंडे प्रशाला, जुळे सोलापूर. मी पाणीपुरीचं आनंद मेळा स्टॉल लावलेला आहे. मला ह्यामधनं व्यवहाराचा व्यवसाय कळाला.
मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव आदर्श मार्कंडे प्रशाला. आज आमच्या शाळेत फूड फेस्टिवल साजरा करण्यात आला आहे. आम्हाला त्यामधून खरेदी विक्रीचे संकल्प कळतो.
विक्रेता तसंच काही खाईचे पदार्थ जे भेळ असेल, पाणीपुरी असेल, स्वतः मुलांनी तयार करून आलेले आहेत. यामधून मुलांना प्राथमिक शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान याचं संधी इथं लाभत आहे. आणि ती उद्धवराज प्रशातील उपक्रमशील जे मुख्याध्यापक आहेत वाघे शास्त्री सर आणि त्यांच्यासोबत असलेले शेजारचे प्राथमिक महाविद्यालयाचे शिक्षक, आदर्श व्यक्तिमत्व जे आहे आणि आदर्श माध्यमिक विद्यालय याचे जे शिक्षक आहेत ते सर्वांनी मिळून एक सुंदर असा उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, विद्यार्थ्यांच्या आत्मसन्मानगुणांना एक वाव दिलेला आहे. आणि ह्या मेळाव्यात मला एक निसर्ग सखी म्हणून हजर राहण्याची संधी मिळाली. निसर्गाचं प्रेम तर त्यांचं खूपच आहे. आज त्यांनी हा कार्यक्रम एक वृक्षारोपण करून केलेला आहे आणि आत्तापर्यंत जे शाळेत रोपं लावलेले आहेत त्यामध्ये प्रत्येक वर्गाचं नाव देऊन त्या प्रत्येक वर्गानं त्या वृक्षाचं संगोपन केलेलं आहे आणि ते आज रोपं खूप मोठ्या दिमाखात डौलत आहेत. आणि अशा या सुंदर शाळेत माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
उद्धवराज प्राथमिक शाळा व आदर्श मार्कंडे प्रशाला या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्यासाठी उद्धवराज प्राथमिक शाळा व आदर्श मार्कंडे प्रशाला या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी स्टॉल, भाजी स्टॉल लावले. त्या विद्यार्थ्यांना गणिताचं ज्ञान मिळवण्यासाठी आदर्श असा उपक्रम या दोन्ही शाळेने संयुक्तपणे आयोजित केला. या कार्यक्रमासाठी या परिसरातील पालकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी या सर्व पालकांचा आणि सर्व
राजश्री आनंदकुमार राऊत, माझी विद्यार्थिनी या शाळेत आहे. या उपक्रमाने आमच्या विद्यार्थिनींना खूप चांगलं ज्ञान मिळालं आहे. ते स्टॉल लावले खाण्याचं, त्यांना पण कळालं की त्यातून खाण्याचं काय आहे आणि भाजीपाला, मेथी, शेपू याचा पण व्यवहार त्यांना कळालं, पैशाचं ज्ञान कळालं, कशी विक्री होती, कशी खरेदी करतात, हे सगळं त्यांना ज्ञान कळतं यातून. अजून फार काही आहे सगळं घेण्यासाठी, करण्यासाठी. त्यात लेकरांना कळतं की हे सगळे उपक्रम चांगले आपल्यासाठी आहेत. हेच फायदा आहे याचा. शाळेने अतिशय उत्तम केला कार्यक्रम, त्याचं अभिनंदन आहे आम्हाला सगळ्यांना.
आज आमच्या उद्धवराज प्राथमिक मराठी शाळेमध्ये आनंद मेळावा हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान, बेरजेचे अंकगणित, व्यवहार ज्ञान यायला हवे म्हणून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. या उपक्रमाच्या माध्यमातून पालकवर्ग किंवा विद्यार्थी, परिसरातील सर्व लोकांचं खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमाच्यातून विद्यार्थ्यांसुद्धा आनंद खूप मोठा आहे.
नमस्कार. आज उद्धवराज प्राथमिक शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना वृक्षारोपण तसेच भाजी आनंद मेळावा आणि वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा आम्ही आज आयोजन केलेलं होतं. यामध्ये मुलांनी भाजी आनंद मेळावा हा त्यांच्या कृतीमधून कार्यक्रम झाल्यामुळे उत्कृष्टरित्या तो त्यांनी पूर्ण केलेला आहे. या उपक्रमामधून मुलांनी चांगल्या पद्धतीने गणिताचे दैनंदिन जीवनात कसे उपयोग होतात हे मुलांना समजलेलं आहे आणि आजच्या या उपक्रमाला परिसरातील सर्व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. धन्यवाद.
खूपच छान वाटलं. काही जणांना महत्त्व कळत नसतं, विक्री कसं, काय कसं, भाव कशाचं, हे मुलांना आज हे सगळं कळून आलंय. इथं घेण्यासारखं खूप काही आहे. भाजीपाला, वडापाव, समोसे हे सगळं मिळतं इथं. याबद्दल मुलींना, या मुलांना हे खूप चांगलं झालं. सर लोकांनी हे त्यांना भरपूर साथ दिले. तिथली सुशिक्षित लोकही आहेत त्याबद्दल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.